घारेवाडी येथे शिवम प्रतिष्ठानच्या वतीने युवा ज्ञानयज्ञास आरंभ. 23व्या युवा हृदय संमेलनाचा दिमाखदार उद्घाटन सोहळा संपन्न. बलशाली युवा हृदय संमेलनास हजारो युवकांची उपस्थिती. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीचे औचित्य साधून घारेवाडी येथील शिवम आध्यात्मिक आणि सांस्कृतिक विकास प्रतिष्ठानच्या वतीने बलशाली युवा हृदय संमेलनास नुकताच प्रारंभ झाला. मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात या युवा हृदय संमेलनाचे उद्घाटन संपन्न झाले. नागपूर येथील उद्योगपती, सर्वश्रेष्ठ दिव्यांग पुरस्कृत जयसिंगराव चव्हाण, शिवम संस्थापक इंद्रजित देशमुख, प्रतिष्ठानचे अध्यक्ष राहुल पाटील, पाटबंधारे विभाग मुख्य अभियंता आनंद मोरे, आशुतोष गोडबोले, आयकर अधिकारी जयवंत चव्हाण, मधुकर सावंत, दत्तात्रय पवार, प्रताप कुंभार, धनंजय पवार, विश्वनाथ खोत, महेश मोहिते, प्रताप भोसले, देवेंद्र पिसाळ, सलीम मुल्ला, अशोक सावंत, डॉक्टर प्रकाश शिंदे, अशोक सस्ते, प्रवीण दाभोळे, श्री प्रभावळे यांच्यासह प्रतिष्ठानचे विश्वस्त व राज्याच्या विविध जिल्ह्यातून हजारो शिबिरार्थी उपस्थित होते. बिनपंखाची गरुड भरारी या विषयावर बोलताना जयसिंग चव्हाण यांनी कोणत्याही गोष्टीत खचून न जाता मानसिकदृष्ट्या स्वावलंबी बना, येणाऱ्या वाईट वेळेला खंबीरपणे, समर्थपणे पेलायला तयार राहा, असे मोलाचे मार्गदर्शन केले. अवघ्या 200 रुपयांमध्ये कोट्यावधींचा उद्योग उभारणारे जयसिंगराव चव्हाण यांच्या जीवनपटाचा उलगडा पाहून तरुणाईसुद्धा भारावली. उद्घाटनाच्या पुढच्या सत्रात अनघा मोडक यांनी जगण्याचे गाणे होताना याविषयी मार्गदर्शन केले. विजय कुलंगे यांनी संघर्षाची यशस्वी गाथा व प्रसाद गावडे कोकणी रानमाणूस तसेच ज्येष्ठ नेत्रतज्ज्ञ तात्याराव लहाने, श्रीमती शांताबाई यादव यांचे युवकांना मार्गदर्शन लाभले. यावेळी परिसरातील विविध मान्यवर व शिबिरार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.